नमस्कार, मी सुवर्णा ताजने, अध्यक्ष सावित्री शक्तीपीठ संगमनेर. आज आम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्ताने एक सुंदरसं छोटंसं महात्मा फुलेंवर गीत सादर करत आहे. त्यामध्ये माझ्या सगळ्या सावित्री शक्तीपीठ संगमनेरच्या सगळ्या सदस्या सहभागी आहेत. तर चला ऐकूया महात्मा फुले यांच्या जीवनपटावर एक छोटंसं सुंदरसं गीत.
मी प्रिया सुनील गलांडे.
मी सौ संगीता विलास
उषा कैलास बोलतो. नमस्कार, मी सावित्रीची लेक सौ जयश्री संजय पुंडे.
नमस्कार, मी सावित्रीची लेक अश्विनी सतीश ढोले.
नमस्कार, मी सावित्रीची लेक सुवर्णा राजेंद्र ताजने.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मिनल संतोष अभंग.
नमस्ते, मी रुपाली संतोष फुले.
नमस्कार, मी सावित्रीची लेक सौ नम्रता अतुल.
नमस्कार, मी सावित्रीची लेक सविता राजू मातारे.
काढून शिकवी आपल्या दीनदलितांची मुले, प्रातस्मरणी वंदितो आम्ही थोर महात्मा फुले, हो थोर महात्मा फुले. अंधकार घालून रुजविली मानवतेची मुळे, अंधकार घालून रुजविली मानवतेची मुळे, महान क्रांतिकारक होते ज्योती सावित्री फुले, हो ज्योती सावित्री फुले. ज्ञान पिपासू सावित्रीला शिक्षिका बनविले, ज्ञान पिपासू सावित्रीला शिक्षिका बनविले, देह झिजविला लोकांकरिता धन्य ज्योतिबा फुले, हो धन्य ज्योतिबा फुले. फातिमा से शिकवी अक्षरे मुक्ताने लिहिले, फातिमा से शिकवी अक्षरे मुक्ताने लिहिले, सत्यशोधक राष्ट्र निर्मिक शिक्षणशास्त्री फुले, हो हो शिक्षणशास्त्री फुले. ऐश्वर्याला लात मारुनी वाडा घर सोडिले, ऐश्वर्याला लात मारुनी वाडा घर सोडिले, त्याग करुणी सौख्याचा ते क्रांतिकारक फुले, हो क्रांतिकारक फुले. शेतकऱ्यांचा आसूड लिहुनी शिवबाला शोधले, शेतकऱ्यांचा आसूड लिहुनी शिवबाला शोधले, समाधीस वाकुनी नमिले राष्ट्रपिता फुले, हो राष्ट्रपिता फुले. गुलामगिरी इशारा समहिली सकळी बुके, गुलामगिरी इशारा समहिली सकळी बुके, शिक्षण विद्या शिकवी बहुजना तात्या साहेब फुले, हो तात्या साहेब फुले. विषमतेला गाडून साऱ्या समतेला मानिले, विषमतेला गाडून साऱ्या समतेला मानिले, मूल्य रुजवी समतेचे ते डोळस महात्मा फुले, हो डोळस महात्मा फुले.
शाळा काढून शिकवी आपुल्या दीनदलितांची मुले, शाळा काढून शिकवी आपुल्या दीनदलितांची मुले. प्रातस्मरणी वंदितो आम्ही थोर महात्मा फुले, हो हो थोर महात्मा फुले.
क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती,
विजय असो. विजय असो. जय क्रांती.